नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी राजस्थानची मसाला बाटी करणार आहे. वाटाण्याचा सीझन संपत आला आहे म्हणून वाटाण्याची नवीन आणि वेगळी रेसिपी करत आहे. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अडीच कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ छान चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. आता थोडासा ओवा हातावर क्रश करून घालते, त्यामुळे ओव्याचा वास छान येतो. अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. चिमूटभर हळद घालून घेते. आता खायचा सोडा अर्धा चमचा घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि तीन चमचे साजूक तूप घालून घेते. साजूक तुपामुळे बाटी चांगली खुसखुशीत होते. आता सर्व साहित्य पिठामध्ये एकत्र करून घेते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साजूक तुपामध्ये पीठ चांगलं एकत्र झालं पाहिजे. संपूर्ण पिठाला साजूक तूप चांगलं लागलं पाहिजे. पिठाची चांगली मूठ वळली की समजून जायचं पिठाला चांगलं साजूक तुपाचं मोहन बसलं आहे. हे पहा, पिठाची मूठ किती छान घट्ट वळलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घेते आणि पीठ चांगलं मळून घेते. बाटीचं पीठ हे घट्टसरच असतं, त्यामुळे पीठ मळताना थोडासा हाताचा दाब द्यावा लागतो किंवा थोडीशी ताकद लावावी लागते, पण पीठ चांगलं मळल्यामुळे बाटी चांगली खुसखुशीत होते. हे पहा, थोडंसं मी पाणी अजून घेतलेलं आहे. आता चांगला पिठाचा गोळा होईपर्यंत मळून घेते. हे पहा, पिठाचा छान गोळा झालेला आहे. घट्टसर पीठ असल्यामुळे आपण पिठाला अर्धा तास रेस्ट देणार आहोत, त्यामुळे पिठामध्ये घातलेला बारीक रवा हा चांगला भिजला जातो आणि पीठही चांगलं मऊ होतं. आता पिठावर झाकण ठेवते किंवा ओला कपडा ठेवायचा, म्हणजे पीठ चांगलं मऊसूत होतं. आता स्टफिंगसाठी काही साहित्य घेतलेलं आहे. इथे मी हिरवा फ्रेश वाटाणा घेतला आहे, थोडासा मी शिजवून घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. आता स्टफिंगला फोडणी देऊन घेते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दीड चमचा तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम करून घ्यायचं. आता अर्धा चमचा मोहरी घालून घेते. आता एक कांदा बारीक कापलेला आणि तीन हिरव्या मिरच्या घालून घेते आणि छान परतून घेते. कांद्याचा रंग ब्राऊन रंग नाही करायचा, फक्त आपल्याला त्याचा कच्चापणा घालवायचा आहे. हे पहा, कांदा चांगला नरम झालेला आहे आणि त्याचा कच्चापणाही गेलेला आहे. आता शिजवून घेतलेला बटाटा घालून घेते आणि वाटाणाही त्यासोबत घालून घेते. बटाटा मी हातानेच मॅश करून घेतला आहे. काही सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता सर्व मसाले एकत्र करून घेते.
चमच्याने थोडासा वाटाणा मॅश करून घ्यायचा. आता एक ते दोन चमचे लिंबूचा रस घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते. स्टफिंग कोरडं फडफडीत वाटत आहे म्हणून थोडंसं पाणी शिंपडून घेते, म्हणजे मसाला जो आपण घातलेला आहे तो बटाट्यामध्ये आणि वाटाण्यामध्ये एकजीव होऊन जाईल. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते. मी जशी पळीने बटाटा आणि वाटाणा मॅश करून घेते त्या पद्धतीने मॅश करून घ्यायचा. इथे आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आता बाटी करून घेऊ. त्यासाठी गॅस चालू करते आणि गॅसवर आप्पे पात्र ठेवते. आप्पे पात्र प्रीहीट करून घ्यायचं. इथे अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि पीठही चांगलं भिजलेलं आहे. पिठावर मी ओला कपडा ठेवला होता म्हणजे पीठ चांगलं मऊसूत होण्यासाठी. हे पहा, पीठ छान मऊसूत झालेलं आहे. थोडंसं मळून घेते आणि त्यामधला छोटासा एक गोळा काढून घेते, जेणेकरून आप्पे पात्राच्या साच्यामध्ये व्यवस्थित बसला जाईल एवढाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आता गोळ्याला वाटी करून घेते. पुरण भरण्यासाठी आपण जशी पिठाची वाटी करतो त्याप्रमाणे वाटी करून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवली तरीसुद्धा चालेल. हे पहा कशी मी वाटी करून घेतलेली आहे. आता आतल्या खोलगट भागाला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आतूनसुद्धा ज्यावेळेस बाटी भाजती त्यावेळेस चांगली खरपूस लागते. थोडीशी मी अजून पातळ करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा बसेल एवढं स्टफिंग भरून घेते. जास्त स्टफिंग भरलं तर बाटी मोठी होऊ शकते आणि आप्पे पात्रामध्ये आपण बाटी भाजणार आहोत, त्यामुळे आप्पे पात्राच्या पात्रामध्ये बाटी बसन एवढीच बाटी आपल्याला करायची आहे, म्हणून मी एक चमचाच फक्त स्टफिंग भरलेला आहे. आता बाजूच्या कडा जवळजवळ आणायच्या आणि बाटीचं तोंड बंद करायचं. मधी मधी भेगा दिसतील, त्या भेगा असणं खूप गरजेचं आहे, कारण बाटी भाजताना त्या भेगातून आतमध्ये वाफ जाते आणि वाफ आतमध्येपर्यंत गेल्यामुळे बाटी आतूनही चांगली खरपूस भाजली जाते. बाटीचं एक वैशिष्ट्य आहे, बाटी आपण भाजताना ज्यावेळेस बाटीला भेगा पडतात त्यावेळेस आपण तूप घालतो. तूप ते भेगांमधून आतपर्यंत जातं आणि त्यामुळे बाटी आतून आणि वरून चांगली खरपूस भाजली जाते. आणि बाटीला भेगा पडल्या की समजून जायचं की बाटी छान भाजली गेलेली आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या वाट्या करून घेणार आहे. बाटीला प्लसचं चिन्ह केलं की बाटी अजून आकर्षक दिसते. प्लसचं चिन्ह करणं हे तर खरं ऑप्शनल आहे, पण मला आवडतं म्हणून मी प्लसचं चिन्ह करून घेत आहे. पहा बाटी किती सुरेख आणि आकर्षक दिसत आहे. एका बाजूला आप्पे पात्रही चांगलं प्रीहीट झालेलं आहे. आता साच्यामध्ये थोडं थोडं साजूक तूप घालून घेते आणि गॅसची आच लो ठेवते. गॅसची आच लो ठेवल्यामुळे बाट्या करपणार नाही आणि लो आचेवर बाट्या चांगल्या खरपूस भाजल्या जातील.
हे पहा, सर्व बाट्या मी साच्यामध्ये ठेवलेल्या आहे. पात्रावर झाकण ठेवते आणि पाच मिनिट भाजून घेते. हे पहा, इथे पाच मिनिट झालेले आहे. आता झाकण काढून घेते आणि सुरीच्या साहाय्याने बाटी पलटी करून घेते. तुम्हाला सुरीच्या साहाय्याने जमत नसेल तर टूथपिकनी केलं तरीसुद्धा चालेल. बाटी व्यवस्थित पलटी करून घ्यायची. बाटी फुटली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हे पहा, पाच मिनिटांमध्ये बाटी नॉर्मल भाजलेली आहे. इथे मी सर्व बाट्या पलटी करून घेतल्या आहे. आता थोडं थोडं वरून तूप सोडते, म्हणजे तुपामध्ये चांगल्या भाजल्या जातील. इथे बाट्यांवर तूप घालून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि पाच मिनिट भाजून घेते. इथे पाच मिनिट झालेले आहे. आता बाटी पुन्हा पलटी करते. हे पहा, बाट्या चांगल्याच आता भाजत चाललेल्या आहे. मधल्या बाट्या लवकर भाजल्या जातात, कारण गॅसची आच मध्यभागी असते, त्यामुळे आप्पे पात्राचा मधला भाग हा लवकर गरम होतो, त्यामुळे मधल्या बाट्या ह्या लवकर भाजल्या जातात. ह्याच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा आलटीपलटी करून बाट्या भाजून घेणार आहे. जोपर्यंत आपल्याला बाटी व्यवस्थित भाजलेली दिसत नाही तोपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि मधी मधी चेक करत राहायचं. तुम्ही नवीन असाल किंवा पहिल्यांदाच बाटी करत असाल तर तुम्ही आप्पे पात्रावरचं झाकण तीन मिनिटांनी काढून बाटी तुम्ही चेक करू शकता. एकदम पाच मिनिटांनी नाही केली तरीसुद्धा चालेल. हे पहा, इथे परफेक्ट बाट्या भाजल्या गेलेल्या आहेत. मागून पण बघा आणि पुढून पण बघा किती व्यवस्थित भाजलेल्या आहे आणि भेगाही बघा किती छान पडलेल्या आहेत. अशा भेगा पडल्या म्हणजे बाट्या व्यवस्थित आणि चांगल्या भाजल्या गेलेल्या आहे. इथे आपली मसाला बाटी तयार झालेली आहे. आता गरमागरम दह्यासोबत सर्व करते. जर तुम्हाला मसाला बाटी दह्यासोबत खायला आवडत नसेल तर तुम्ही पुदिना चटणी किंवा चिंचगुळाची चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. मसाला बाटी ह्या दोन्ही चटणीसोबत खायला खूप छान लागते. मसाला बाटी ताटात सर्व करायच्या आधी तुपामध्ये बुडवली जाते, नंतर ताटामध्ये सर्व केली जाते. पण आपण आप्पे पात्रामध्ये बाटी भाजून घेतलेली आहे आणि आप्पे पात्रामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये तूप वापरलेलं आहे. तूप जसं जसं आपण टाकत होतो तशी तशी बाटी ऑब्झर्व करत होती, त्यामुळे मी सर्व करताना तुपामध्ये बाटी बुडवलेली नाही. मंडळी, आजची मसाला बाटीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.